श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, कारण आम्ही चालूत गावाकडे. सध्या जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू आहेत, तर मी आज पहिल्यांदा मतदान करणार आहे. चला तर मग, तर सर्वात पहिल्यांदा आज शनिवार पण होता, तर म्हणलं शनिवार आहे तर जाते वेळेस शनिदेवाचं दर्शन पण घ्यावा, कारण वाटेतच मंदिर होतं. तर खूप दिवसानं चान्स लागला मंदिरात येण्याचा. तर इथं जागोजागी थांबा लागते शंभूचे बुटं काढण्यासाठी. त्याचे बुटं काढून घेतले आणि शनिदेवाला तेल अंगावर वाहतेत. तर इथं दुकानातून तेल घेतलं, प्रसाद घेतला, फूल हे घेतलं आणि मंदिराकडे चालवत होता दर्शनासाठी. तर शंभूची कुठं पण गेले की गडबड असते, आधी जायचे पायात पाय पायात पाय करतो. तर जास्त काही शनिवार असून पण तितकी मंदिरात गर्दी नव्हती. तर हे आहे परभणीचं शनी मंदिर. तर मी कधी पण शनी मंदिरात दर्शनासाठी येते, पण खूप दिवस झाले चान्सच लागला नव्हता. तर आज मंदिरात येणं झालं, ते पण सहजच. तर मस्त असं इथं बघा, तुम्ही पण व्हिडिओमध्ये माझ्यासोबत शनिदेवाचं दर्शन घ्या. तर हे मस्त असं शनिदेवाचं मंदिर आहे. तेल हे कंटिन्यू देवाला वाहिलं जातं, खूप चांगलं मानलं जातं शनिदेवाला तेल हे केलेलं. तर शंभूची इथं गडबड होती की मला घंटी वाजू दे. इथं खूप सारे स्टॉल आहेत, कोणाला जर काही घ्यायचं असेल प्रसाद ते संपूर्ण. तिथून निघालोत आणि गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी आलोत. कुठेही गेलं तर पेट्रोल टाकायचं असतंच, कारण जसं आपण जेवण करतो तसं गाडीला पण जेवण करावं लागतंच. तर इथे पेट्रोल टाकायला गेले शंभूचे पप्पा, तोपर्यंत शंभूची माझी इथे मस्त चालू आहे. व्हिडिओ फोटो काढले थोडेसे, कारण इथं खूप जास्त छान बॅकग्राऊंड होतं. तिथून गेलो निघालोत आणि वाटेतच आता आज शनिवार होता म्हणून येशवाडीच्या देवाचं पण दर्शन घ्यावं म्हणलं. खूप मस्त असं इथे म्हणजे पावणारा मारुती आहे येशवाडीचा. तर तिथं आलोत आम्ही दर्शनासाठी. खूप दिवसांनी येऊ लागला, कारण खूप दिवसानं शंभूला घेऊन दर्शनासाठी यायचं होतं. जवळच आहे पण येणं होत नाही. तर इथं आलोत आता. तर देवाला नारळ घेतलं, प्रसाद घेतला, फुलं अगरबत्ती घेतली. तर शंभूचं इथंच चालू झालं, मला आधीच पेढा दे. त्याला खूप जास्त गोड आवडते आणि पेढा तर खूप म्हणजे खूप. पण त्याला म्हटलं थांब बाबा, देवाला आधी दर्शन घेऊ दे, प्रसाद ठेवू दे, मग तुला देते प्रसाद. देवासाठी प्रसाद ते घेतला. आता मंदिराकडे जायचं आहे. लांब जरासं गाडी सोडा लागते, कारण शनिवारी न दर शनिवारी खूप जास्त येशवाडीत गर्दी होते, कारण इथं कीर्तन पण असतं 11 ते 1 आणि पुन्हा महाप्रसाद असतं, म्हणून दर शनिवारी खूप जास्त भाविकाची गर्दी होती दर्शनासाठी. तर सध्या इथं मंदिराचं बांधकाम सुरू आहे. तर आता पण खूप जास्त गर्दी होती बघा इथं. तर इथं आम्ही चपला सोडल्या आणि इथं ना एका बाजूला नळ ते आहे, तर हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन मंदिरात दर्शनासाठी जावं लागतं. तर ते काही व्हिडिओ घेणं नाही झाला माझ्याच्यानं, पण तोंड हे धुतलं आम्ही, पाय ते धुतले आणि इथं शंभूला आधी गण लावून घेतला. इथं गण लावायला पण खूप जास्त असते इथं, तर शंभूला खूप जास्त गण लावायला पण आवडते, म्हणून त्याला सर्वात पहिल्यांदा गण लावून घेतला आणि बारीला लागलो. बायकाची इतकी काय गर्दी नव्हती, म्हणजे नंबर नव्हते, पण माणसाला खूप मोठी लाईन लागली होती. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती जास्त गर्दी आहे आणि खूप लांब बारी लागली होती. बायकाची तितकी गर्दी नव्हती, म्हणून मी आणि शंभू पलीकडून गेलो दर्शनासाठी आणि त्यांना म्हटलं तुम्ही थोडासा व्हिडिओ घ्या, कारण शंभू असल्या घेता येत नाही.
पुन्हा मग मी ते मंदिराजवळजवळ आले की पुन्हा त्यांच्याबरोबरला पण बारीला लागले, म्हणजे सोबत दर्शन घेऊया आणि तितकाच आपला थोडासा व्हिडिओ पण शूट करता येते. तर हे बघा, आता देवाजवळजवळ आलोत आणि त्यांनी मी थोडासा इथं व्हिडिओ घेतला. तर म्हटलं दोनदा दोनदा दर्शन पण होईल सोबत. तर पुढे पण मंदिरापाशी पण खूप जास्त गर्दी आहे. सध्या इथं बांधकाम सुरू आहे मंदिराचं. खूप मस्त भव्य दिव्य असं हे मंदिर होत आहे. खूपच छान असं. ह्या मारुतीला पण तेल चढवीत येत अंगावर. तर इथे म्हणत होते व्हिडिओ बंद करा बंद करा, म्हणून थोडासा जास्त काय घेण्यात नाही आला. तर दर्शन घेऊन आता बाजूला निघालेलो होतो आम्ही. अजून पण खूप जास्त गर्दी आहे आणि याच्या पुढे पण खूप जास्त गर्दी होते. दिवसभर शनिवारी येशवाडीला खूप म्हणजे खूप गर्दी असते. दर्शन ते घेऊन इथं आता थोडेसे व्हिडिओ फोटो काढले. प्रत्येकजण मंदिरापाशी व्हिडिओ फोटो काढू लागला. तर हे इथं सभामंडप आहे. तर आता खूप उशीर झाला, तर आता आम्ही गावाकडे निघायला निघालो. तर हे बघा, आता घरी आलेलो आहोत. तर इथं आल्या आल्या शंभूची मस्ती चालू आहे आईबाबासोबत, कारण जास्त काय त्यांचं येणं होत नाही आणि आमचं जाणं होत नाही, असं कामानिमित्तच. तर त्यांना पण इथं शेताकडले काम असतात म्हणून जास्त दिवस काय भेट नसती. तर शंभू खूप जास्त मस्ती करतो त्यांच्याबरोबर आणि त्यांना खूप जास्त गावाकडे यायला आवडते शंभूला. तर हे बघा, तर आता आम्ही थोडंसं बसलोत आणि लगेच मतदान करायला निघालोत. माझं पहिलं मतदान आहे, थोडंसं भीती पण वाटत होती, कारण मी कधीच मतदान केलं नाही, तिथं कसं असते कसं नाही. तर आईन मी आता इथं मतदान करायला चाललोत. तिथं काही जास्त व्हिडिओ घेता येत नाही, काही नाही, म्हणून घरी आल्यावर तुम्हाला इथे दाखवते मतदान केलेलं. तर सगळेजण मतदान करून आलेले आहेत, शंभूचे पप्पा, मी, बाबा, आई आणि इथे शंभू पण, आम्ही बोट दाखवलेत म्हणून शंभू पण बोट दाखवायला. तर आपलं हे कर्तव्य आहे आणि ते आपल्याला बजवाच लागतं. तर तिथून मग आम्ही सांच्यापारी निघालोच 5 वाजता आणि आमच्या गावातल्या देवी रेणुका मातेचं मंदिर आलोच, म्हणजे आलोच आहोत तर देवीचं पण दर्शन घ्यावं. तर आज काही जास्त गर्दी नव्हती, काही नाही, मस्त असं बघा तुम्ही पण आमच्यासोबत देवीचं दर्शन करून घ्या. तर मस्त इथं हळदी कुंकू वाहिलं, देवाचं दर्शन करून घेतलं देवीचं. आणि खूप जास्त उशीर झाला होता आणि उद्या रविवार होता म्हणून प्रमोशन पण व्हिडिओ होते म्हणून रात्रीच आम्हाला 5 वाजता निघावं लागलं. तर गडबडीत गडबडीत देवाचं दर्शन घेतलं. तर बाहेर आलोत की इथं माझे मावशी ते म्हणजे माझ्या जाऊबाई पण आहेत, त्यांना मावशी पण आहेत, तर त्या पण मतदान करण्यासाठी आलतो. तर त्यांचं पण भेट झाली इथं. त्यांना भेटून लगेच आता परभणीला निघालो आहोत. तर आजचा ब्लॉग इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करायला अजिबात विसरू नका.